कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीतील फेरीवाल्यांच्या पुनर्वसन प्रश्नी केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांनी पुढाकार घेतलाय. याबाबत बोलताना आयुक्त जाखड यांनी ज्या फेरीवाल्यांचं सर्वेक्षण झालं असून त्यांच्या पुनर्वसनाकरिता पुन्हा येत्या दोन आठवड्यात पुन्हा हरकती सूचना मागवण्यात येणार आहेत. फेरीवाला शहर समितीशी बैठक घेत फेरीवाला झोन निश्चित करून सर्वेक्षण करण्यात आलेल्या फेरीवाल्यांचे त्या ठिकाणी पुनर्वसन करता येणार आहे. काही ठिकाणी मॉडेल वेंडिंग झोन असून ही संकल्पना राबवली जाणार आहे. घराजवळच बाजार असावा अशी नागरिकांची मागणी आहे. त्या दृष्टीने देखील नियोजन सुरू असल्याचं जाखड यांनी सांगितलंय.
आपली फेरीवाल्यांच्या बाबतीमध्ये टाउन वेंडिंग कमिटीची मीटिंग झाली. त्यामध्ये जे अधिकृत आपले फेरीवाले आहे, जे ज्यांचं सर्वे कंप्लीट झालेला आहे, त्यांचा पुनर्वसनच्या अनुषंगाने बैठकीमध्ये चर्चा झाली. त्यामध्ये जे वेंडिंग झोन्स आहे ते निश्चित करण्यासाठी ऑलरेडी एकदा हरकती मागवल्या होता, पण त्याला व्यवस्थित प्रसिद्धी ना मिळाल्यामुळे ती माहिती सगळ्यांपर्यंत नाही पोहोचलेली आहे, असं एक चर्चेला विषय आला. त्या अनुषंगाने पुढील दोन आठवड्यामध्ये मॅ जे हरकती प्रसिद्धी आहे त्याच्यासाठी वेळ देऊन जे हरकती येतील ते निकाली काढून परत टी व्ही सी सी मीटिंगचं पुढे ठेवायचं, जेणेकरून वेंडिंग झोन्स निश्चित करून आपल्याला फेरीवाल्यांचा सर्वेक्षण केलेले जे फेरीवाले आहेत त्यांचं पुनर्वसन त्या ठिकाणी करता येईल.
आणि प्रायोगिक तत्वावर काही ठिकाणी हे सुरू करणार आहात असं.
हो, म्हणजे काही पायलट ठिकाणी आपण मॉडेल वेंडिंग झोन्स म्हणून ही संकल्पना राबवणार आहोत. त्यामध्ये इवन जे रिझर्वेशनचे प्लॉट्स आहेत तिकडे वेंडिंग झोन्स आपण डिक्लेअर करायला पाहिजे, जेणेकरून जे आपले रेग्युलरचे मार्केट्स आहे ते पण ओपन राहतील. काही ठिकाणी सिटिझन्सची सुद्धा मागणी आहे, कारण त्यांना वेळेमध्ये वेळेची बचत होईल म्हणून घराच्या जवळ वगैरे मार्केट पाहिजे. तर या अनुषंगाने आपण नियोजन करतोय, जेणेकरून लोकांना पण त्रास होऊ नये आणि जे फेरीवाले ऑलरेडी सर्वेक्षण झालेले आहे त्यांचंसुद्धा पुनर्वसन होईल.
फेरीवाल्यांना या घटना झाली की नागरिकांना मारहाण वगैरे केली जाते आणि बरेचसे दुकानदार आहेत तेही अजूनपर्यंत फुटपाथ खाली केलेले नाही आहे. फुटपाथवरती अजूनही फे अतिक्रमण झालेलं आहे.
आपण मॅक्सिमम ठिकाणी जिथे अडचण होतोय तिकडे कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. रेल्वे स्टेशनचा परिसरामध्ये पर्टिक्युलरली आपण थोडी तीव्र भूमिका घेतलेली आहे, कारण तिकडे सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे आणि लॉ अँड ऑर्डरच्या अनुषंगाने तिकडे काही जे गोष्टी आहेत ते आपल्याला करावं लागतात. सोबत जे घटना घडलेली आहे मला वाटतं त्याच्यामध्ये पोलिसांमार्फत तपास सुरू आहे. आपला लाँग टर्म सोल्युशन हाच राहील की जर समजा व्यवस्थितरित्या आपण त्यांचं पुनर्वसन केला तर हे प्रश्न मला वाटते सुटेल.